पांडुरंग बाबाजी जाधव, भाऊ सखाराम कदम, कमलाबाई मोहिते, गोपाल चिमाजी कोरडे, रामचंद्र भाटिया, जोसेफ पेजारकर ही नावं कधी तुम्ही ऐकली आहेत का? नाही ना? तरी मी फक्त आपल्याला 6च नावं विचारली. अशी तब्बल 106 नावं मराठी माणसाच्या अगदी तोंडपाठ असली पाहिजेत. कोण आहेत हे 106 जण? ही ती माणसं आहेत ज्यांनी मराठी भाषिकांच्या स्वतंत्र महाराष्ट्रासाठी आपलं बलिदान दिलं. माय मराठीसाठी या हुतात्म्यांनी मुंबईच्या फ्लोरा फाउंटन या ठिकाणी आपल्या छातीवर गोळ्या झेलल्या. चला जाऊ द्या, हा 65 वर्षांपूर्वीचा इतिहास आपण विसरलो असं समजू. तुम्हाला कविता मेंढेकर या मराठी महिलेविषयी तरी निदान माहिती आहे का? ही तीच मराठी महिला आहे जिला मागच्या 15 दिवसाखाली मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये रक्त बंबाळ होईपर्यंत मारलं. मारहाण करणारी दुसरी महिला होती ज्योती सिंग, एक परप्रांतीय. आपल्याच घरात मार खाते माय मराठी अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. घाटकोपरसारख्या भागात तुम मराठी आदमी गंदे हो म्हणून मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे. संत ज्ञानोबा, संत तुकोबांच्या या राज्यात आता हिंदीचं आक्रमण थोपवायचं कसं हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. दिल्ली दरबारात आपल्या स्वाभिमानासाठी बंड पुकारणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रात मराठी भाषा व मराठी माणसाची पिछेहाट आता थांबवायची कशी, यावरच आजच्या भागात आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, रामराम मंडळी, मी आहे महेश मडके आणि आपण पाहताय कोरा रकाना हे यूट्यूब चॅनल. मराठी माणसाच्या हृदयात ज्या भाषेने घर केलं आहे त्या मराठी भाषेच्या आणि मराठी माणसाच्या आजच्या परिस्थितीवर आपण आज बोलणार आहोत. जी मराठी या राज्यातील 14 कोटी लोकांची मातृभाषा आहे, जिचं पहिलं पुस्तक छापून जवळपास 215 वर्ष झालीत, जगभरातील 193 देशांमध्ये ही भाषा बोलणारे लोक राहतात. त्या मराठी भाषेचा गौरवशाली इतिहास, मराठी भाषा मागे पडण्याची कारणं व ती टिकवून ठेवण्यासाठी करायचे उपाय यावर आपण आज बोलणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा ही विनंती. मराठी ही केवळ एक भाषा नाही तर ती आपली एक ओळख आहे, आपली संस्कृती, आपला अभिमान आहे आणि आपली ओळखच जर पुसली जात असेल तर मग पुढच्या पिढीला वारसा म्हणून आपण देणार तरी काय. पूर्वी मुंबई, पुणे आणि ठाण्यात मराठी सर्रासपणे बोलली जायची. मुंबईचं बंबई आणि पुण्याचं पुणा कधी झालं हे आपल्याला कळलंच नाही. आता दादरच्या गल्लीपासून ते पुण्याच्या नळ स्टॉपपर्यंत मराठी फक्त सूचना फलकावर शिल्लक राहिली आहे. संपूर्ण राज्यात दादा आणि काका यांची जागा आता भैया आणि सर यांनी घेतली आहे. महाराष्ट्रासाठी प्राण देणाऱ्या आपल्या हुतात्म्यांनी एका स्वाभिमानी महाराष्ट्राचं स्वप्न पाहिलं होतं. याच मराठी माणसाच्या मानगुटीवर आज परप्रांतीय बसले आहेत. मुंबईतील मराठी माणूस दादर, गिरगावपासून थेट बदलापूर, कर्जत, खोपोलीपर्यंत हद्दपार केला गेला. आधी मराठी माणूस आणि आता मराठी भाषा पद्धतशीरपणे मुंबईतून संपवली जात आहे.
भाषा, खानपान यावरून मराठी माणसाचा अपमान केला जात आहे. घाटकोपरमध्ये तुम मराठी आदमी गंदे हो म्हणून घरं नाकारली जात आहेत. लोकल ट्रेनमध्ये महिलेला रक्तबंबाळ होईपर्यंत मारलं जाते. या केवळ एक दोन घटना नाही, तर मराठी माणसाला एक इशारा आहे, तो म्हणजे तुमची ओळख, तुमचा स्वाभिमान आता शेवटच्या घटका मोजतोय याचा. आपल्याच घरात आपण परके झालोय का? गीतकार राजा बडे म्हणतात, काळ्या छातीवर कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. मराठी माणसाचा तो पोलादीपणा कुठं गेला आहे? मराठीचा आवाज आज हरवत चालला आहे का? प्रसंगी देशगौरवासाठी झिजणारा, दिल्लीचेही तख्त राखणारा माझा गर्जा महाराष्ट्र आज एवढा निपचित का पडला आहे? मराठी इकडे मरत असताना परकीचे पाय चेपू नका असं म्हणायची वेळ आज आपल्यावर का आली आहे? कधी काळी हीच मराठी साहित्याची राणी होती. पु. ल. देशपांडे, अण्णाभाऊ साठे, शंकर पाटील, भालचंद्र नेमाडे, बहिणाबाई चौधरी, आचार्य अत्रे यांसारख्या साहित्यिकांच्या लेखणीने मराठीचं अंगण फुलून जायचं. आज मराठी पुस्तकांना घरात जागा नाही, मराठी नाटक सिनेमे यांना थिएटर नाहीत, अशी केविलवाणी परिस्थिती आहे. महेश मांजरेकर, मकरंद अनासपुरे यांचा मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय हा सिनेमा तुम्हाला आठवतोय का? त्यात दाखवल्याप्रमाणे इथले सर्व उद्योगधंदे परप्रांतीयांच्या म्हणजेच अमराठी लोकांच्या मालकीचे झालेत. मराठी माणूस इथं उरला आहे फक्त ग्राहक आणि कामगार म्हणून. लोकांनी मोठं होण्याला आमचा विरोध नाही, पण कटकारस्थान राजकारण करून जर मराठी माणसाला देशोधडीला लावलं जात असेल तर ते आता थांबलं पाहिजे. मुंबईसह प्रमुख शहरात सगळे बिल्डर अमराठी, हॉटेल व्यावसायिक, दुकानदार, टॅक्सी रिक्षावाले सगळे बाहेरचे. मराठी माणूस यांचा ग्राहक उरलाय. याला मराठी माणसाची उदासीनता, ऐशोआरामी वृत्ती तेवढीच जबाबदार आहे. मुंबईत मोठ्या राजकीय नेत्यांचे व्यवहार सांभाळणेही परप्रांतीयच. शेट्टी, मेहता, गुप्ता, अगरवाल, सिंग, कंबोज या मंडळींनी राज्यातील नेत्यांना जवळ करून आपलं साम्राज्य इथं निर्माण केलं. मंत्रालयातील सनदी अधिकाऱ्यांनी नेत्यांना हाताशी धरून कोट्यवधीच्या जमई कवडी भावात लाटल्या. इथला शेतकरी उद्ध्वस्त केला. त्यांना साथ देणारे काही मराठी माणसं हे खरे अस्तनीतील निखारे आहेत. याच पैशाच्या जोरावर मुंबई, पुण्यात परप्रांतीयांनी गुंडांच्या टोळ्या पोसल्या आहेत. सत्ता आणि पैसा याच्या बळावर हे हवं तसं वागतात. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरण आठवा. अगरवाल बिल्डरने इथली प्रशासकीय व्यवस्था आपल्या दावणीला कशी बांधली होती. परप्रांतीय लोक इथं उद्योग व्यवसायासाठी येतात, स्थायिक होतात, पण मराठीचा स्वीकार करत नाहीत. आपली मराठी माणसं मात्र ओ भैया ये कैसा दिया, इसका भाव थोडा कम करो ना असं हिंदीवरचं प्रेम दाखवतात. हॉटेलमध्ये गेल्यावर ऑर्डर हिंदीतच देतात. बँका, रेल्वे स्टेशन इत्यादी ठिकाणी मराठीत बोलणं जणू एक प्रकारचा कमीपणा वाटतो. आम्हाला कॉर्पोरेट कंपन्यांचे फोन येतात, त्यात आम्ही हिंदीतच बोलतो. मराठीचा आग्रह आम्ही धरत नाही. मग सांगा, मराठी भाषा टिकणार तरी कशी? इंग्रजी माध्यमांच्या शाळांची परिस्थिती तर याहून वाईट आहे. मुलांची मातृभाषा मराठी, त्यांना शाळेत हिंदीत बोलायची सक्ती आणि पुस्तकातून ही मुलं इंग्रजी शिकतात.
बोला, आता काय म्हणावं याला? बरं, या इंग्लिश स्कूलमधील शिक्षकही सर्रास हिंदीतच बोलणार. भाषेच्या या मुस्कटदाबीबद्दल आपण आता तरी बोलणार आहोत की नाही? ज्यांना मराठी येत नाही व दुसरा पर्याय नाही त्यांसाठी हिंदी हे एक वेळ मान्य करू. तुम्ही कितीही नाही म्हणलं तरी सरसकट हिंदीची सक्ती हे माय मराठीवर केलं गेलेलं आक्रमणच आहे. आपल्या शेजारच्या कर्नाटकात, त्या पलीकडे दक्षिण भारतात त्यांच्या मातृभाषेची अशी गळचेपी केलेली चालते का? त्यांनी त्यांची मातृभाषा जीवापाड जपली आहे. बेळगावात 60% मराठी भाषिक असूनही कन्नडची सक्ती केली जाते. मराठी पाट्यांना काळं फासलं जातं आणि इकडे हिंदीला आपण मांडीवर घेऊन बसलो आहोत. मराठी भाषेचा गौरवशाली इतिहास हा सुमारे 1500 वर्षांपूर्वीचा आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ यांनी मराठी साहित्याला भक्ती व समाज सुधारणेची जोड दिली. शाहिरी, पोवाडे, कविता, लावण्या यांनी मराठी भाषा समृद्ध केली. छत्रपती शिवरायांचा पोवाडा ऐकल्यावर ज्याच्या अंगावर शहारे येत नाहीत तो मराठी माणूस कसला? विठू नामाच्या गजरात ज्याची पावले पंढरीच्या दिशेने जात नाहीत तो वारकरी कसला? संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा या मराठी अस्मितेची व स्वाभिमानाची गाथा आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या शब्दात सांगायचं झालं,
संगीन अन्यायाची फौज उठली बेनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी पेशवैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग, आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
हा गौरवशाली इतिहास आपण विसरता कामा नये. महाराष्ट्रात मराठी शाळा बंद पडत आहेत. आजच्या पिढीला मराठी साहित्याची आवड उरली नाही. हिंदी वेबसिरीज पाहण्यात तासन तास घालवणारी तरुण पिढी मराठी सिनेमा व नाटकांकडे दुर्लक्ष करत आहे. मराठी बायकांनाही आता सास बहूच्या सिरियल्स अधिक आवडतात. घरात मराठीची जागा हिंदी घेत आहे, ही चिंतेची बाब आहे. मराठी साहित्यिकांनी मराठीला जागतिक पातळीवर नेऊन ठेवलं आहे. नटसम्राट, सैराट यासारखे चित्रपट मराठी माणसाच्या भावना व्यक्त करतात. त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही. ज्ञान घेण्यासाठी इंग्रजीला विरोध करण्याचं काही कारण नाही, परंतु प्राथमिक शिक्षक हे मातृभाषेतूनच व्हावं हे शिक्षण तज्ज्ञांचं मत आपण लक्षात घेतलं पाहिजे. मराठी भाषा टिकवता यावी म्हणून काय काय करता येईल तेही आता आपण पाहूया. मराठी चित्रपट, नाटक पहा, मराठी साहित्य वाचा, मराठी सांस्कृतिक कार्यक्रमांना सहकुटुंब हजेरी लावा, होळी, गुढीपाडवा, गणपती उत्सव, नवरात्री यांसारखे उत्सव साजरे करा. मराठी वृत्तपत्रे, मासिकं यांना आपल्या टेबलवर जागा द्या. दररोजच्या व्यवहारात मराठीला स्थान द्या. समोरच्याला मराठीत बोला, त्याला मराठी येत नसेल तरच पर्यायी भाषा वापरा.
मराठीला कमी लेखणाऱ्या मानसिकतेला जवळ थारा देऊ नका. आपण उद्योजक, यशस्वी व्यावसायिक, शास्त्रज्ञ, कलाकार होऊ शकतो हे मनाला पटवून द्या. मराठी शाळांना प्रोत्साहन द्या. मुलांना प्राथमिक शिक्षण मराठीतूनच द्या. पुढच्या पिढीला मराठी महापुरुषांची ओळख करून द्या. मराठी माणसा, आता वेळ आली आहे जागं होण्याची, आपली संस्कृती, मराठी अस्मिता व भाषा जपण्याची. मराठी ही आपली पहिली ओळख आहे, ती संपली तर आपण राहणार तरी कोण? म्हणून आजचा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मराठीच्या संवर्धनासाठी एक चळवळ उभी राहील. मराठी माणसासोबत आता खंबीरपणे उभं राहायची वेळ आली आहे आणि आता मराठी माणूस म्हणून या जगाला सांगा, होय मी मराठी आहे आणि मला माझ्या मराठी असण्याचा अभिमान आहे. तुमचे विचार व तुमच्या सूचना कमेंट्समध्ये नक्की कळवा. आजच्या भागात इथेच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपलं कोरा रकाना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील भागात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.